मंडळी, champashashti हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा व्रत आणि उत्सव आहे, जो मुख्यतः महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. हा उत्सव भगवान शिवाच्या khandoba रूपाला समर्पित आहे. तो मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला साजरा होतो. 2025मध्ये हा उत्सव 26 नोव्हेंबर 2025 रोजी बुधवारी साजरा केला जाईल. षष्ठी तिथी 25 नोव्हेंबरच्या रात्री 10 वाजून 56 मिनिटांनी सुरू होईल आणि 27 नोव्हेंबरच्या पहाटे 12 वाजून 1 मिनिटापर्यंत चालू राहील. चंपाषष्ठीचा उत्सव 6 दिवस चालतो, जो अमावस्येपासून सुरू होऊन षष्टीला संपतो. भक्त नग्नपायी khandoba मंदिरात म्हणजे पुण्याजवळील Jejuri मंदिरात जाऊन पूजा करतात. हा 6 दिवसांचा व्रत आहे, ज्याला चंपाषष्ठीचे नवरात्र देखील म्हटले जाते. भक्त पूर्ण निष्ठेने 6 दिवस उपवास करतात. दररोज सकाळी उठून स्नान करून khandoba च्या मूर्तीसमोर तेलाचा दिवा, नंदादीप लावून आरती करतात. दरम्यान Jejuri सारख्या प्रसिद्ध मंदिरात लाखो भक्त सहभागी होतात. 6व्या दिवशी khandoba ला भंडारा, कांदा, लसूण, वांग्याचे पदार्थ, फळे, भाज्या आणि चण्याच्या पानांचा भोग अर्पण केला जातो. हा उत्सव शेतकरी, शिकारी आणि योद्ध्यांसाठी विशेष आहे, जे khandoba ला आपले रक्षक मानतात. चंपाषष्ठीचे महत्त्व शास्त्रांमध्ये सविस्तर वर्णन केले आहे. भगवान शिव khandoba रूपात अवतरून राक्षसांवर विजय मिळवला, म्हणून हा दिवस चांगल्या वाईटाच्या विजयाचा प्रतीक आहे. या व्रताचे पूर्वजन्मातील पाप नष्ट होतात आणि मोक्ष प्राप्त होतो. धन, ऐश्वर, आरोग्य आणि कुटुंब सुख मिळते. जीवनात सकारात्मक ऊर्जा येत असते. कुंडलीतील कालसर्प दोष नष्ट होतो, ज्यामुळे शिक्षण, व्यवसायातील अडथळे दूर होतात. मंडळी, मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरातच पूजा करा. यासाठी शुभ मुहूर्त सकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत असेल आणि संध्याकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत असणार आहे.